मुख्यमंत्री पंचायत राज अभियान गावांच्या विकासासाठी उपयोगी – आमदार शिवाजीराव कर्डिले. मुख्यमंत्री पंचायत राज अभियानाच्या माध्यमातून गावखेड्यातील विकास कामांना गती मिळणार असून हे लोकाभिमुख अभियान सतरा सप्टेंबर ते एकतीस डिसेंबर दरम्यान गावोगावी राबविण्यात येणार आहे. गावांचा विकास साधण्यासाठी हे अभियान सकारात्मक ठरणार असल्याचं मत राहुरी नगर पाथर्डी विधानसभा मतदारसंघाचे आमदार शिवाजीराव कर्डिले यांनी व्यक्त केलं. राहुरी तालुक्यातील गणेगाव येथे या अभियानाचा शुभारंभ झाला. यावेळी आमदार कर्डिले म्हणाले, मुख्यमंत्री पंचायत राज अभियान हे गावोगावी विकासाची नवी दिशा देणार आहे. गावातील प्रत्येक घटक एकत्रित येऊन काम केल्यास सर्वांगीण विकास शक्य आहे. गणेगाव हे आधीच आदर्श गाव म्हणून ओळखलं जातं, मात्र या अभियानामुळे गाव अधिक स्वच्छ, जलसमृद्ध आणि विकासाभिमुख होईल. ग्रामविकासासाठी आवश्यक अनेक योजना थेट जनतेच्या दारी पोहोचणार आहेत. मी स्वतः या जनतेच्या कार्यासाठी नेहमी प्रयत्नशील राहीन. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पोपट भाऊसाहेब कोबरणे होते. व्यासपीठावर भाजपा जिल्हा सरचिटणीस अमोल भनगडे, गटविकास अधिकारी सुरेश तायडे, तलाठी प्रदीप पवार, पंचायत समिती स्वच्छता अभियान अधिकारी श्री बेल्हेकर, कृषी सहाय्यक प्रभाग अंत्रे, प्रवीण गायकवाड, भाऊसाहेब राऊत, अर्चना हार्दे तसेच ग्रामपंचायत पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अमोल भनगडे यांनी केलं तर सूत्रसंचालन सतीश कोबरणे यांनी केले, तर आभार विकास कोबरणे यांनी मानले. शुभारंभ सोहळ्यासाठी गावातील सरपंच शोभा भनगडे, उपसरपंच भाऊसाहेब कोबरणे, बाबासाहेब कोबरणे, साहेबराव कोबरणे, लविकास कोबरणे, बाळासाहेब कोबरणे, अशोक कोबरणे, कैलास कोबरणे, कचरू कोबरणे, बबन कोबरणे, आदिनाथ कोबरणे, प्रवीण कोबरणे, राजेंद्र कोबरणे यांच्यासह ग्रामस्थ, महिला आणि युवक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. S R twenty four news चॅनलसाठी राहुरी प्रतिनिधी ज्ञानेश्वर सुरशे.